पवित्र पवित्र है। तू सच्चा है प्रभु, तू झूठा नहीं, तू पवित्र पवित्र है। तू करुणा निदान है प्रभु, तू अत्यंत महान है प्रभु, तू करुणा निदान है प्रभु, तू अत्यंत महान है प्रभु, तू सच्चा है प्रभु।
ज- हा आमचा मुद्दा असा आहे,
मीटिंग करून फायदा काय तुम्ही बसा ना खाली.
काय फायदा ते नंतर सांगेन मी आता.
ग्रामपंचायतीमध्ये पेसा ग्रामपंचायतीमध्ये
बरं ठीक आहे, नंतर सांगतो.
पेसामध्ये परवानगी गरज असते,
कोणत्याही म्हणजे कार्यक्रम राबवताना, कारण आदिवासींची जी परंपरा ही जतन ही झालीच पाहिजे शंभर टक्के, आणि इतर गोष्टी ह्या झाल्या नाही पाहिजेत, कारण त्या घ्यायच्या असेल तर त्यासाठी परवानगी घ्यायला लागते. तुम्ही आजपर्यंत भजन करत आले किंवा काही तुमच्या येशूचा तुम्ही प्रचार केला, बरोबर, त्याची माहिती देतात, तुम्ही लोकांना सांगतात का हा आजार केला तर मग डॉक्टर कशासाठी बुवा, तर देव सगळं बरं करतोय तर डॉक्टर कशासाठी?
परवानगी घ्यावं लागते. किती दिवस झाले चालू आहे सध्या?
हा मुद्दा एक माझा आहे. तुम्ही अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न म्हणजे केलेला आहे तुमच्या देवाचं नाव सांगून.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रसार हा आमची कोणत्याही ग्रामपंचायतीची परवानगी न घेता केलेला आहे.
नाही नाही आता इथं काय झालं, आम्ही बाबांशी चर्चा केली तर बाबा काय म्हणले, इथं बाबा धर्म परिवर्तन नाही करते, पण धर्म परिवर्तन नाही करते पण मग हे भजन इथं होतंय ना,
धर्मप्रचारच आहे ना.
कोणत्याही धर्माचा
भाषणाचं काही
धर्म प्रचारच आहे हा.
कार्यक्रम करताना वैयक्तिक सुद्धा कार्यक्रम करताना तुम्ही ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी घेतली नाही.
भाषणाचं काही सांगितलं नाही.
आणि हा कार्यक्रम तुम्ही आज किती दिवस झाले तुम्ही इथे येऊन थांबलेत गावात पाहुणे, तुम्ही किती दिवस झाले?
दहा मिनिटांनी फोन करतो, थांबा जरा. दहा मिनिटांनी फोन करतो.
आम्ही येतो पाच सात महिने झाले.
नाही नाही इथे स्थायिक, आपलं स्थायिक नाही म्हणत मी, तुम्ही जे कार्यक्रम घ्यायला आले किती दिवस थांबले तिथे येऊन? चार पाच दिवस झाले इथे आलेत ना तुम्ही?
नाही, आता आम्ही काल
दोन
आता आलं का सकाळी?
आलो ना, काल आलो.
हा आणि काल आले
काल आले.
काल आलं का?
दोन. बरं, तुम्ही बाहेर गावावरून इथे आता कोणत्याही गावात माहिती देत नाही.
हा
पहिली गोष्ट पोलीस पाटील या नात्याने मी सांगतो, तुम्ही मला सांगत नाही का बाहेरचं पाहुणा कशासाठी आले, कोणत्या इथून आले, ही पूर्ण मला माहिती भेटलेली नाही.
बरोबर
हा एक. आणि तुम्ही प्रसार करतात इथे येऊन, म्हणजे चुकीची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर तुमचं बरोबर.
मग तुम्हाला जर करायचं होतं कार्यक्रम तुम्ही परवानगी घ्यायची ग्रामपंचायतीची, करायचे
तुम्ही प्रसार करताय ना, काय कारण आहे?
नाही नाही, इथं पेसाला
कार्यक्रम,
इथे ख्रिश्चन
ग्रामसभेची परवानगी लागते, इथं पेसा
परवानगी दिली तर
ख्रिश्चन नाही कोणी
क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी चालतच नाही.
मी इथं ख्रिश्चन कोणाचा होतो? ख्रिश्चनाचा नको दाखवू मला. येशू कोण आहे ते सांग.
नाही नाही थांबा ना. येशू हा देव आहे, देव हा देव आहे येशू, बरोबर.
येशू कोण आहे हे मला सांग, बरोबर का नाही? तो कुठल्या धर्माचा आहे?
धर्माचा नाही तो, तो फक्त एक परमेश्वर आहे, तो सगळ्या मनुष्यासाठी आला.
मग कुणाचा आहे? मग येशू ज्या घरात जातो त्या घरातले फोटो कुठं गायब होतात?
प्रत्येक कुणाचे फोटो गायब झाले सांगा ना, कुणाचे फोटो गायब झाले?
हा, तर त्या घरात त्या गो- याच्यात एकलं त्या घरात फोटो नाहीये.
नाही, कुणाचे फोटो गायब नाही झाले.
चल इथं माणिक डोला काय तुला दाखवतो कातकरी वस्तूवर एकही वस्तूवर तुम्ही फोटो नाही ठेवले.
मी गेलोच, आम्ही गेलो नाही माणिकडोहला,
बरं तुम्ही.
मग
आम्हाला नाही माहिती, आम्ही नाही गेलो.
माणिक डोह इकडं तिकडं कुठंच नाही, ते फक्त इथं येतात आमच्या.
आता दुसरे बरं एक सांगा, समजा.
मला माहिती आहे सगळं कोण कुठं जातंय ते. साहेब पोलिसांना फोन करून बोलून घ्या. हद्द शांत निवडून खाली यांच्यावर गुन्हा दाखल करा.